फ्रेंड्स नमस्कार, मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळपासूनचे काय व्हिडिओ बनायला सकाळपासूनचे व्हिडिओ काय बनवायला जमले नाही. मेन म्हणजे मी आज खूप छान अशी झोप काढली दुपारी, कारण मला असं खूप थकल्यागत झालं होतं. कारण हे 8-10 दिवस झालं असं खूप धावपळीचं झालेलं, झोप नीट व्यवस्थित नाही, ब्लॉग बनवायचं ह्याचं प्रेशर वगैरे भरपूर सारं राहतं. यूट्यूबचं व्हिडिओ बनवणं म्हणजे सोपं नाही आहे, कारण त्याच्यासाठी खूप गोष्टी अशा विचारसुद्धा कराव्या लागतात की आज हे दाखवायचं, उद्या ते दाखवायचं, आज हे करायचं ते करायचं. आणि त्यातमध्ये हा छोटा असल्यामुळं ह्याच्याकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्यावं लागतं, ह्याचा अभ्यास वगैरे घ्यावं लागतं किंवा स्कूलमध्ये जायचं म्हणलं तर आवरावं लागतं. अशा बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळं थोडंसं थकल्यागत झालं होतं. म्हणून म्हटलं आज सकाळपासून ब्लॉग नको बनवायला. तर मस्त अशी छान अशी झोप काढली, त्याच्यानंतर ना आवरलं, चहा वगैरे झालं सगळं, म्हणजे आवरल्यानंतर ना म्हटलं चला आज आपण छान असं खूप दिवसांनी नॉनव्हेज खाऊया म्हणून काय केलं, मी आणि अंश खाली गेलो आणि मस्त असं चिकन घेऊन आलो आणि मस्त अशी आता बिर्याणी करते. मी ह्याची रेसिपी काय तुमच्यासोबत शेअर नाही करणार, कारण ऑलरेडी मी बिर्याणीचा ब्लॉग बनवलेला आहे, मी कशा प्रकारे बिर्याणी बनवते तर तिथं जाऊन नक्की करा. वाटलंच तर तुम्हाला जर का बिर्याणीची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की मला बिर्याणीची रेसिपी वगैरे पाहायची किंवा हवी आहे आणि म्हणजे दाखवा, तर मी नक्की पुन्हा एकदा तुमच्यासाठी ब्लॉग बनवेल. पण आत्ता मी थोडंफार जेवढं म्हणजे आणायला गेलेली चिकन वगैरे त्याचं काही मी ब्लॉग बनवलेला नाही आहे. तर आत्ता मस्त असं चिकन शिजवून वगैरे घेतलेलं आहे, राईस शिजवून घेतलेला आहे, जसं की मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवीलच. आणि मस्त असं अंशसाठी चिकन 65 करणार आहे, थोडंसं त्याच्यासाठी चिकन 65 करणार आहे, कारण अंशला खूप सारं आवडतं. आणि आता श्रावण गणपती वगैरे झाला तर अंशने भरपूर सारं मिस केला.
मम्मा, हे बघ तुझे फ्रेंड.
आणि यूट्यूबला ब्लॉग चालू आहे तर तो म्हणतोय तो तुझे फ्रेंड्स आहेत. बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
व्हिडिओ कंटिन्यू करा, बाय नका करू मग,
व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय.
चला तर मग
बाय.
इथे बघा मी चिकन शिजायला टाकलं होतं, खूप छान असं मॅग्नेट वगैरे करून घेतलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलेलं थोड्या वेळ. त्यानंतर ना मसाले वगैरे काढले आणि मग ते शिजायला ठेवलं होतं. साईडला राईससुद्धा शिजून घेतला होता. आणि आईसाठी चिकन 65 करण्यासाठी चिकन तेल गरम करायला ठेवलं होतं आणि म्हटलं चिकन 65 करून घेऊयात, कारण त्याच्यासाठी थोडंसं करते, कारण तो तिखट ज्यावेळेस आपण करतो बिर्याणीमधले चिकनचे पीस असतात ते खात नाही, मग हे असं चिकन 65 जर केलं तर तो खाल्लं जातं त्याला, म्हणून त्याच्यासाठी थोडंसं चिकन 65 करायला घेतलं. आणि साईडलाच बिर्याणीसुद्धा शिजण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे जो मसाला आहे तो. आता ह्याचा पूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर मी ऑलरेडी ह्याचा बिर्याणीचा ब्लॉग बनवला आहे, आणि जरी तुम्हाला पुन्हा पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी पुन्हा तुमच्यासाठी एक रेसिपी नक्की बनवेल आणि तुमच्यासोबत ते शेअर करेल.
तर बघा अशा प्रकारे बघा चिकन 65 बनवते. चिकन 65 सुद्धा कसं बनवायचं ह्याचंसुद्धा मी रेसिपी शेअर केलेली आहे. जरी तुम्हाला ते सुद्धा पाहायचे असेल तरीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर बघा छान असं चिकन 65 म्हणजे झालं होतं माझं करून आणि अंशलासुद्धा खायला दिलं होतं. त्यानंतरनं बघा हे चिकन आता पूर्ण शिजलं होतं आणि त्याला पूर्ण असं मिक्स करून घेतलं, कारण ज्यावेळेस मी राईस टाकाल त्यावेळेस मग खाली ते करपू नाही म्हणून पुन्हा एकदा हलवून घेतलं आणि त्यानंतरनं हा राईस टाकला त्यामध्ये. हा बिर्याणीचा राईस सेपरेट भेटतो तुम्हाला, मार्केटमध्ये भेटेल, कोणत्यासुद्धा शॉपमध्ये म्हणजे किराणाचं जे दुकान आहे तिथं भेटेल किंवा मार्टमध्ये जात असेल तिथंसुद्धा भेटेल. तर बघा वरून छान असं तूप वगैरे टाकून घेतलं, कोथिंबीर टाकली. आता मी ह्यामध्ये कलर टाकणार नाही आहेत, कारण ऑलरेडी माझ्याकडे कलरच संपलेले आहेत, तर त्यामुळे मग मी ग्रीन कलर किंवा रेड कलर टाकत असते वरून आणि मग ते खूप छान असं पण दिसतं. पण आता ऑलरेडी माझ्याकडं म्हणजे ग्रीन कलर होता पण रेड कलर नव्हता, सॉरी येल्लो कलर असतो, तर येल्लो कलर नव्हता म्हणून मग तो नव्हता टाकला आणि म्हणजे कलरच नव्हते टाकले. आणि हे छान असे कोथिंबीर वगैरे टाकून दिली, थोडेसे काजूचे काप मी कट करून घेतले आणि त्यावर टाकून दिले, तर ते छान दिसतंसुद्धा आणि खातानासुद्धा खूप छान वाटतं. आणि मला काजू दाताखाली आले ना तर ते खूप छान असे आवडतातसुद्धा. तर बघा जे आपण तांदळा म्हणजे भात शिजवून घेतला होता त्यातलं जे पाणी साईडला काढलं होतं तर ते पाणी मग मी त्या 2 चमचे वरून टाकले आणि त्याला पूर्ण असं मॅग्नेट म्हणजे असे ठेवून दिलं त्याच्यावरती झाकण, कारण मग ते छान असं वाफल म्हणून. आणि त्यानंतर बघा मला तुमच्यासोबत हे शेअर करायचं होतं. मी मार्टमधनं बघा वाईप्स घेऊन आले होते तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. म्हटलं चला तर तुम्हाला मी जे यूज करते ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. हे तर काय ब्रँडची ॲड वगैरे मी काही करत नाही, कारण मला अजून काय ब्रँडची ॲड वगैरे काही येत नाही आणि माझं कॉलॅबोरेशन वगैरे काहीच नाही आहे. पण जे मी यूज करते ते आता बऱ्याच व्हिडिओमध्ये बघा मी किचन साफ करताना तुम्हाला दिसलं असेल, मी एखादं शर्ट वगैरे काहीतरी असतं आणि त्यांनी ते पुसत वगैरे असायचे किचन किंवा जे आपले शेगडी वगैरे असते ते. तर हे बघा स्पंज वाईप आहेत हे आणि ह्याने खूप छान असं म्हणजे आपण किचन साफ करू शकतो. म्हणजे जसं आपण शर्ट म्हणजे मी शक्यतो अंशचे छोटे शर्ट त्याला न बसणारे शर्ट पहिले यूज करत होते, तर ते सुकायला वगैरे थोडेसे वेळ होत लागतो. तर हे खूप छान आहेत छोटेसे छोटे कॉम्पॅक्टमध्ये आणि खूप छान असं पुसलंसुद्धा जातं त्याने. तर हे मी मार्केटमधनं म्हणजे रिलायन्स मार्टमधनं आणलं होतं. हे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा भेटेल, कारण ऑनलाईन थोडेसे स्वस्त भेटतील, पण मला तिथं रिलायन्स मार्टमध्ये मी गेले होते त्यावेळेस मला तिथं भेटले, तर मग मी घेतले होते. तर हे खूप छान आहेत, एकामध्ये 5 आहेत आणि बघा खूप छान पण आहेत. ह्याने तुम्ही फ्रीजसुद्धा साफ करू शकता, या तुमचं डायनिंग टेबल वगैरे असेल ते सुद्धा साफ करू शकता, या तुम्ही किचन पूर्ण साफ करू शकता किंवा किचनची ज्या आपल्या किचनमध्ये ट्रॉली वगैरे असतात तर त्या ट्रॉलीसुद्धा त्यांनी साफ करू शकता. छोटं छोटं आहे आणि सुकायलासुद्धा खूप छान आहे आणि त्याला म्हणजे जास्त हे पण नाही आहे, म्हणजे जसं आपलं शर्ट वगैरे जे असतो त्याने त्याला सुकायलासुद्धा थोडासा प्रॉब्लेम होतो किंवा त्याचा स्मेल यायला सुरुवात होतो, तसं ह्याचा स्मेल वगैरे काही येत नाही. तुम्ही एकदा ट्राय करून बघा वाटलंच तर, तुम्हाला जर आवडलं तर. असं काही नाही की जबरदस्ती की तुम्ही हेच घ्या म्हणून, पण जे मी यूज करते ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावेत, कारण बरेच जण असतात की काही गोष्टी माहीत नसतात, तर त्यांच्यासाठी मला ह्या गोष्टी सांगायचं होतं की अशा प्रकारे सुद्धा मार्केटमध्ये असतात आणि आपण ह्या गोष्टी यूज करू शकतो. बघा माझ्या जे ब्लॉग आहेत त्यातनं तुम्हाला खूप काही शिकायलासुद्धा भेटेल, कारण मलासुद्धा बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या. मी पण असे यूट्यूबवरचेच ब्लॉग वगैरे बघायचे आणि मग मी त्याच्यातून काही शिकलेले आहे, तर ते म्हटलं मी तुमच्यासोबत शेअर करावं. आता ह्या बघा जामच्या ज्या बॉटल येतात काचेच्या, तर मी आईसाठी पहिले जाम वगैरे आणायचे. आता तो हल्ली खात नाही, आता सॉस खातो, पण मुलांचे कसे चॉईसेस चेंज होत राहतात. तसं पहिलं तो जाम खायचा, सॉरी जाम खायचा. तर ते जामच्या ज्या बॉटल होत्या काचेच्या, तर ते मी फेकून देत नव्हते, तर ते मी ठेवायची. तर त्याच्यामध्ये काय करते मग मी आता त्या गोष्टी म्हणजे त्या ज्या बॉटल आहेत खूप छान आहेत, काचेच्या बॉटल आहेत. काचेच्या बॉटल कधीसुद्धा खूप छान, कारण प्लॅस्टिकच्या बॉटलपेक्षा काचेच्या बॉटल वापरणं खूपच चांगलं. तर बघा हे जे जामचे बॉटल होते ह्याच्यामध्ये मग मी काय करते, जिरी, मोहरी, कुठं हळद, असं वेलची, दालचिनी ह्या असल्या गोष्टी ठेवत असते. तर बघा हे आता मी मार्टमधनं सामान आणलं होतं, तर त्याच्यातूनच मी सुट्टी जे जिरीचं असतं तर ते जिरी मोहरी ते सुट्टे पॅकेटमध्ये असं म्हणजे पॅकेटमध्ये असतात ते घेत नाही, कारण ते थोडंसं महाग पण पडतं. पण हे सुट्टे जे असतात तर ते मी घेऊन येते आणि मग ह्या अशा बॉटलमध्ये भरून ठेवते. जो मसाल्याचा डब्बा असतो त्याच्यामध्ये पण ठेवते, पण ते मिक्स करून ठेवते कधी कधी, कारण जिरे आणि मोहरी मिक्स करून ठेवते, कारण काय काय भाजीला जिरे आणि मोहरी पण टाकतात, तर त्यासाठी ते यूज होतं. पण ज्यावेळेस आपण काही म्हणजे मेथीची भाजी केली किंवा अशा इतर भाज्या वेगवेगळ्या भाज्या जर आपण करतो त्याला फक्त जिरे टाकतो, मोहरी टाकत नाही. मग त्यासाठी मग मी असे सेपरेट सेपरेट ठेवते, म्हणजे मला इझी जातं जिरे सेपरेट टाकण्यासाठी, मोहरी. आणि ह्या खूप छान अशा बॉटल आहेत. तर म्हटलं चला तर तुमच्यासोबत हे सुद्धा शेअर करू की मी कशा प्रकारे म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये काय काय ठेवते, म्हणजे कोणत्या वस्तू यूज करते. ज्या टाकाऊ वस्तू असतात ते मी टाकून देत नाही, मी थोडंसं त्याचासुद्धा उपयोग करते. आता ह्या जे प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत ह्यासुद्धा मी टाकून देणार नाही, कारण ह्यामध्ये मला ओला कचरा ठेवण्यासाठी उपयोगी पडतात. तर हे बघा खूप छान अशा बॉटल आहेत आणि ह्याच्यामध्ये मी जिरी मोहरी असे ठेवलेले आहेत. आता इथं शक्यतो माझ्याकडे काय आता मी रेंटने राहते, त्यामुळे माझ्याकडे काय हे नाही आहे ट्रॉली वगैरे किंवा माझं फर्निचर नाही आहे. तर मी असं छोटंसं कबाड आहे, म्हणजे छोटंसं आहे, प्लॅस्टिकचंच आहे, त्याच्यामध्येच मी ह्या अशा बॉटल वगैरे ठेवलेल्या आहेत. ते पण मी तुमच्यासोबत नक्की एक दिवस शेअर करेल. तर हे बघा भाजी वगैरे काल मी जसं म्हटलं की भाजी वगैरे घेऊन आली होती संध्याकाळची, तर भाजी वगैरे घेऊन आले ते आणि ते तसंच राहिलं, मला वेळच भेटला नाही ते काढण्यासाठी. तर ते थोडंसं आता बघा असे येलो येलो झाले होते, भाजीला थोडंसं पाणीसुद्धा सुटलं होतं. तर म्हटलं ते सुद्धा आवरून घ्यावेत. मग काय केलं, लसूण जे होते ते साईडला एका डब्यामध्ये भरून ठेवते मी असे लसूण कोबू वगैरे साईडला ठेवून दिले ना. आता बघा बिर्याणी केली होती, त्यामुळे भांडी वगैरे सगळं घासायचं राहिलंच होतं, किचन साफ करायचं राहिलं होतं. म्हणलं असं एक किचन साफच करायचे, तर म्हटलं त्या अगोदर चला आता आपण भाजी वगैरे सगळं नीट करून घेऊया, म्हणजे सगळं सोबत साफसुद्धा करता येईल. मग म्हणलं भाजी नीट करायला घेतली, तर पालकची भाजी बघा भाजी थोडीशी, पण त्यामध्ये जी भाजी सडलेली वगैरे असते किंवा कचरा तेच जास्त निघालं. पानं थोडीशी अशी किडल्यागत वगैरे, म्हणजे भाजी घ्यायचंसुद्धा सोपं नाही आहे नाही का, म्हणजे कितीच महाग झालं. आणि हे बघा कांद्याची भाजीसुद्धा खूप छान अशी होती, पण आईच्या पप्पांसाठी आणली होती कारण त्यांना कांद्याची भाजी खूप आवडते. मला एवढं कांद्याची भाजी नाही आवडत, पण त्यांच्यासाठी मग मी आणत असते. किती महाग आहे 30 रुपयाला, पण त्यालासुद्धा थोडंसं येलो येलो झाले होते. आणि हे कांदेसुद्धा असे खूप छान असे छोटे छोटे होते. जर आज रस्स्याची भाजी केली, कुठं वांग्याची भाजी वगैरे केली किंवा अंड्याची भाजी केली, त्याच्यासाठी हे कांदे छोटे छोटे जे आहेत ना ओले कांदे, ते खाण्यासाठी खूप छान लागतात. तर मी शक्यतो असे मोठे मोठे जर कांदे त्याच्या साईडला म्हणजे ओले कांदे खाण्यासाठी, तर मी अशी भाजी घेतानासुद्धा बघते कांदे थोडेसे मोठे आहेत का, कारण मग त्याचेसुद्धा मग जेवताना खायला खूप छान वाटतं ना, मग मी त्यासाठी असे आणते. आणि हे बघा अशा प्रकारे भाजी वगैरे सगळं नीट करून घेतलं. आणि आजचा जो ब्लॉग आहे संध्याकाळचाच ब्लॉग आहे, तर म्हटलं चला आपण हे पण तुमच्यासोबत शेअर करूयात. तर त्यासाठी थोडासा मोठा होईल, पण कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात आपण पुन्हासुद्धा, लगेच नका बाय करू, कारण अजून भरपूर सारं मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे.
बघा, जसं की मी म्हणलं ओले कांदे मी ठेवतो, तर हे बघा मग अशी किती मातीने भरलेले होते का नाही. आता बघा मी खूप छान असं स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतरनं ते ठेवून दिले व्यवस्थित आणि भांडी वगैरे सगळं घासून घेतलं. आणि आजच्या पण अजूनही वेळ होणार होता, तर ते म्हणले तू जेवण करून घे. तर बघा माझ्यासाठी आणि थोडंसं अंशसाठी मग मी खायला घेतली होती बिर्याणी. तर बघा ही कशी वाटते, कारण आत्ता वाजले होते 11 आणि त्यांच्या स्टोअरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तर त्यांना थोडासा वेळ होणार होता यायला, तर ते मग थांबणार होते. तर म्हटलं चला तर मग आपण जेवण करून घेऊया, कारण अंशलासुद्धा किती वेळ थांबवणार. तर हे बघा अशी छान अशी बिर्याणी झाली होती. आणि तुम्ही पण असंच बनवता की नाही बनवत ते सुद्धा सांगा. तर ह्याच्याबरोबर कोशिंबीर भरपूर जणं बनवतात, पण संध्याकाळची कोशिंबीर खायला मला नाही आवडत आणि मेन म्हणजे आमच्या अंशच्या सुद्धा खात नाहीत, मग त्यासाठी मी कोशिंबीर वगैरे असं काही बनवत नाही. पण जर मी कधी बनवले तर त्याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर हे बघा अशा प्रकारे खूप छान अशी बिर्याणी झाली होती. आणि कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. अंश, अंश हे काय आहे?
TO 2.
आणि हे?
DO do.
आणि हे सांग की.
माहित नाही, सांग की तू.
ON.
ON 1.
थांब, हे सांग मला.
GO go.
Very good. आणि हे?
AN N.
Okay, very good. High five. चला तर मग कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर अंश आज उशिरा येणार होते म्हणून मला एवढी सगळी भरपूर सारी अशी कामं करायला भेटली, नाहीतर मग संध्याकाळचं ते आले ना मग मी जास्त एक्स्ट्राचे कामं करत नाही, कारण दिवसभरात मग मी ते करून घेते. पण कसं झालं आज म्हटलं अंशला झोपवायला गेली आणि मला झोप आली, तर म्हटलं चला झोपून घेऊया, रोजचेच कामं करायच्यात. तर म्हटलं आजचा ब्लॉग कसा मग म्हणजे काय बनवायचा, तर म्हटलं चला मग आज छोटासा एक असा घरातलाच बनवूयात. तर मग ह्या अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच माझे डेलीचे ब्लॉग बघत राहा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग. चला तर मग बाय.
आमच्या व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.